Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की काव्या तिच्या बहिणीला म्हणजेच नंदीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मदत करत असते, तर दुसरीकडे काव्याने तिचे आयएएस ऑफिसर होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळ मिळेल तसा खूप अभ्यास केलेला असतो. तर आता पार्थचे सुद्धा हे स्वप्न असतं की काव्याने आयएएस ऑफिसर होऊन देशमुख फॅमिलीची मान उंच करावी. त्यामुळे आता काव्याने पार्थचे आणि तिचे सुद्धा हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र एक करून मन लावून खूप अभ्यास केलेला असतो. नंदिनीताई सगळ्यांसमोर खोटी ठरलेली असल्यामुळे या संकटातून तिला बाहेर काढण्यासाठी काव्या, पार्थ आणि जीवा सगळेच जण जे आहे ते भक्कम पुरावा शोधण्यासाठी मदत करतात. अशातच आता काव्याची आयएएसची परीक्षा जवळ येते तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, तुम्ही आता काही दिवस तुमच्या अभ्यासावर नीट लक्ष द्या आणि जे आहे ते वसू आत्याचं काय करायचं ते आम्ही आमच्यावर सोडा तुम्ही. त्यानंतर पार्थ काव्याची थोडी गंमत करत म्हणतो की तुम्ही जर आयएएस ऑफिसर झाला ना तर तुम्हाला पहिलं सॅल्यूट मीच करणार. काव्या, जर का तुम्ही या परीक्षेमध्ये नापास झाला तर तुम्हाला काय? पार्थ असे म्हणतात. काव्या रागारागाने पार्थला म्हणते, अहो मिस्टर आर्किटेक्ट. काव्या म्हणतात मला ही काव्या आयएएस ऑफिसर होऊन तुम्हाला नक्की सॅल्यूट मारायला लावून तुमचे स्वप्न पूर्ण करणार, त्या वसू आत्याला पण कायमचा धडा शिकवणार. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये काव्या कदाचित आपल्याला आयएएस ऑफिसर झालेली पाहायला मिळू शकते मित्रांनो, कारण की आयएएस ऑफिसरचं जास्त चर्चा चाललेली आहे मालिकेमध्ये आणि कदाचित पेपर देखील जवळ आलेले आहेत, त्यामुळे काव्या आयएएस ऑफिसर झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते.